तर नमस्कार मंडळी, Aapalo Manusच्या एका नवीन व्हिडिओत पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. तर मंडळी माझ्या पाठी बघू शकतात, ह्या बघा आमचा धामापूरचा तळा. आणि आता मस्तपैकी तळ्याक फू गेलेली असा. आणि आज आम्ही इलो मासे गरवच्यासाठी. त्या कविशने बघा पीठ घेऊन इलो आणि आयुषच्या हातात गरी आहोत. चला तर आता आपण गरवची मजा कशी असता आमच्या कोकणात ती या व्हिडिओच्या मार्फत बघूया.
तर ते जाऊ भैया.
Kavish, try, you can do it.
साधारण
Kavish, खंय जायत तुझी? कितकी जायत, कितकी जायत?
अरे पार होत त्याला तो थोडे पार.
पार मार, चल चल चल, टाक तू टाक, मग ग्रुप कर, टाक. <laughs> अरे मेरा पार करतोयच रवली.
गुरु.
काहीतरी गावल्यासारखं वाटतं.
पहिल्यांदा आणि शेवटचा का काहीतरी गावता. गुरुदादा इतक्यात 8 काढले नत.
पहिला चान्स मध्ये काय नाही गावात. ए बेला रे, हे बघ, हय दाखव, खाली दाखव, खाल्ल्या ना बऱ्यापैकी. ह्या बघ,
वड मेल्या ते का.
तर ह्या बघा बेला, बेल गावलेला. ए बारक्या, तुका काय गावाचा ना?
ए बोलायचं नाही रे, काढलंय ना.
गुरुचा नाद
<laughs>
गुरुपेक्षा मोठं मासो काढल्या ना तू.
इलो रे मला माशी दिसते. धरल्या उचल काढ. घे.
पिऊ
मला सगळं दिसतं मासे असंच.
पडलो का?
पडतो का?
तर ह्यो म्हणजे दुसऱ्या प्रकारचो वेगळोच मासो गावलो हा. ह्या बेल नाही हा. तो कुठलो मासो हा तो तुम्ही कमेंट करून सांगा. तर मंडळी एवढे मासे आमका हे मिळाले आणि अजून इकडे मासे पकडूचं काम सुरूच हा. तर ह्या बेलांचा उपयोग आम्ही रात्री मोठे मासे धरूक करतलो. तर रात्रीचे मासे कसे पकडतात आणि किती मासे आमका मिळतात ह्या जर तुमका बघूचा असात तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चला तर आता आपण घरी जाऊया.